नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा लक्षात घ्या, सध्या जर बघितलं मनोज जरांगे पाटलांच्या या काही मोर्चाला जेवढा लोकांचा प्रतिसाद दिसतोय तो प्रतिसाद पाहून इथं जर बघितलं राज्य सरकारची कुठंतरी धास्ती, कुठंतरी त्यांना असं वाटतंय की मुंबईमध्ये येऊन कुठंतरी राज्य सरकारला अडचण निर्माण होईल. कारण या ठिकाणी जर बघितलं धास्ती कोणी घेतली? राज्य सरकारने. कारण या ठिकाणी अंतरवाली सराटीतून ज्यावेळेस हा मोर्चा निघाला त्यावेळेस जर बघितलं लोकांची संख्या हजारामध्ये होते. आणि कालपर्यंत जर बघितलं, आज सुद्धा बघा, काल जर बघितलं मातुरी या ठिकाणी पहिला मुक्काम झाला, आज जर बघितलं नगरमध्ये दुसरा मुक्काम आहे. उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत ही संख्या लाखोमध्ये रूपांतर होणार आहे आणि कालांतराने 25-26 तारखेपर्यंत कोटीमध्ये संख्या होणार आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी जे काही वक्तव्य केले ते 100% खरं ठरणार असं राज्य सरकारला वाटतंय आणि कुठेतरी त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली आहे. म्हणून तुम्ही जर बघितलं या ठिकाणी जे काही राज्य मागासवर्ग आयोग आहे या ठिकाणी 23 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत हे सर्वेक्षण करणार आहे जवळपास 2.5 कोटी कुटुंबाचं. म्हणजे 2.5 कोटी कुटुंबाचं सर्वेक्षण करून ते अहवाल सादर करणार आहेत. म्हणजे इथं जर बघितलं राज्य सरकारची सध्या धावपळ चालू आहे. मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की ज्या काही तुम्हाला 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या त्यांना तात्काळ तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या आणि त्याच्यानंतर तुमचा जे काही वटहुकूम काढलेला आहे, तुम्ही जे काही आदेश दिलेला आहे की रक्तातील सगळे सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र देण्यात येईल. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की 54 लाख नोंदी ज्या सापडल्या त्यांना तात्काळ तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या. मग तुम्ही जर आदेश दिले तर त्यांना वेळ का लागतो या ठिकाणी? कारण मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की आता सध्या आमच्याकडे वेळ उरलेला नाहीये. कारण सप्टेंबर महिन्यापासून जर बघितलं आतापर्यंत राज्य सरकारला प्रत्येक वेळेस मनोज जरांगे पाटलांनी वेळ देत राहिलेले आहेत. कारण आता सध्या मार्च महिन्यामध्ये जर बघितलं तर कदाचित लोकसभेच्या आचारसंहिता लागू होईल म्हणून वेळ मागतायत का? का नेमकं खरंच राज्य सरकार सकारात्मक आहेत का? या दुविधा व्यवस्थेमध्ये जर बघितलं तर मनोज जरांगे पडलेले आहेत. कारण त्यांना असं वाटतं की कदाचित यांना जर एक महिन्याचा वेळ दिला आणि लोकसभेची आचारसंहिता लागू झाली तर कदाचित मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पाठीमागे पडेल आणि कोणीच याच्यावर विचार करणार नाही. म्हणून तर मनोज जरांगे पाटलांना रस्त्यावर उतरण्याची गरज पडली. प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना सुद्धा रस्त्यावर उतरण्याची गरज पडली. म्हणून त्यांनी तारीख ठरवली 20 जानेवारी आणि 26 जानेवारी मुंबईतील तारीख ठरवली. 20 जानेवारीला अंतरवाली सराटीतून ज्यावेळेस यांनी मोर्चा काढला त्यावेळेस बघितलं हजारोमध्ये लोकसंख्या होती. कारण प्रत्येक कुटुंबातील मराठा समाजातील व्यक्ती हा एकाच दिवशी त्या ठिकाणी उभा राहू शकत नाही. जर बघितलं जसे जसे तारीख वाढत जाईल 21, 22, 23, 25, 26 तारखेला तुम्हाला संख्या कदाचित ही कोटीमध्ये दिसणार आहे. कारण अजूनही मराठा समाजातील व्यक्ती त्या ठिकाणी जाण्याशी अजून जर बघितलं निघाले आहेत, काही निघणार आहेत. मग इथं तरी कुठंतरी राज्य सरकारला धास्ती लागली म्हणून तुम्ही बघितलं असेल राज्य मागासवर्गीय आयोगांना त्यांना सर्वेक्षण करण्यासाठी आदेश दिलेत. 31 तारखेपर्यंत सर्वेक्षण करून अहवाल सादर करतील. मग तोपर्यंत जर बघितलं manojjarangepatil तर मुंबईमध्ये पोहोचणार आहेत, मग त्यांना रोखणार कसं? त्यांना रोखण्यासाठी इथं राज्य सरकार काही नियंत्रित बाबी करतंय का? हे सुद्धा मराठा समाजातील व्यक्तींना माहिती असणं गरजेचं आहे की या ठिकाणी राज्य सरकार असेल किंवा इतर व्यक्ती असेल त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतील.
पण जर मनोज जरांगे पाटलांना एवढं माहिती की एवढा जर पाठबळ संख्या जर पाठीमागं असेल आणि संख्या जर वाढणार असेल तर 100% कुठल्याही प्रकारची यंत्रणा रोखू शकणार नाही. कारण या ठिकाणी आश्वासनाचं लेखी लेटर तुमच्याकडे आहे, कारण राज्य सरकारने सुद्धा आश्वासन दिले होते की एवढ्या वेळेमध्ये आम्ही हे काम पूर्ण करू, पण त्या वेळेमध्ये पूर्ण काम झाले नाही. बच्चू कडू साहेबांना सुद्धा सांगितलं की बच्चू कडू साहेब म्हणतात की जो वेळ दिला होता त्या वेळेमध्ये झालं नाही. मग आता जर बघितलं मनोज जरांगे पाटलाकडे त्यांना वेळ मागण्यासाठी सुद्धा ते बोलत सुद्धा नाहीत. बच्चू कडू साहेब तुम्ही बघितलं असेल, बच्चू कडू साहेबांना माहिती आहे, त्यांना जर बघितलं मध्यस्थी टाकण्यासाठी खूप वेळेस 2-3 वेळेस त्यांना पाठवलं गेलंय. बच्चू कडू साहेबांना सुद्धा कळालं की आता मनोज jarangepatil कुठून वेळ देतील, कारण आतापर्यंत जर बघितलं तुम्हाला वेळोवेळी वेळ देत राहिलेत आणि आता ही शेवटची वेळ आहे म्हणून तर त्यांना रस्त्यावर उतरावं लागलंय. आणि बच्चू कडू साहेबांनी सुद्धा सांगितले की आम्ही सुद्धा त्या मोर्चामध्ये उपोषणामध्ये सहभागी होणार आहेत. कारण कोणताही व्यक्ती कदरतो ना. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही जर प्रत्येक वेळी वेळोवेळी जर तुम्हाला वेळ देऊन तुम्ही जर काम पूर्ण करत नसताल तर कोणताही व्यक्ती वेळ देणार नाही नंतर. मग मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे आमची दारं खुले आहेत, तुम्ही जर GR काढला तर आम्ही मुंबईमध्ये जाऊन गुलाल उधळून वापस येऊ, अमरण उपोषण करणार नाहीत. मग इथं कुठल्याही प्रकारच्या मुंबईतील लोकांची व्यवस्था तुम्हाला असं वाटतंय की कुठेतरी विस्कळीत होईल, त्यांचं सार्वजनिक जीवन विस्कळीत होईल असं राज्य सरकारला वाटतंय. मग त्यांची जर धास्ती तुम्हाला लागली असेल तर तुम्ही थोडाफार विचार करून मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं तुम्ही निर्णय द्या ना. मग इतके दिवस तुम्ही नेमके आश्वासने दिले कशासाठी? आश्वासने जर तुमचे पूर्ण होत नसतील ते काय निवडणुकीचा प्रचार आहे का की दिले आश्वासनं पूर्ण होतील का नाही ते पुढचं बघू. ही निवडणुकीचे आश्वासन नाहीत ना, ही कुठंतरी तुम्ही एका समाजाशी खेळतायत आणि समाजाला दिलेले आश्वासनं तुम्हाला पूर्ण करणंच गरजेचं आहे. कारण या ठिकाणी ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाला सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळेस यायचे, त्यांना आश्वासनं द्यायचे आणि उपोषण सोडवायचं. मग ते आश्वासने लिखित होते, तर ते लिखित आश्वासने जर कोर्टामध्ये दिले तर राज्य सरकारनं कुठंतरी जबाबदारी स्वीकारावी लागेल असं मनोज जरांगे पाटलाकडे पूर्णतः लेखी असल्यामुळे त्यांना कुठल्या प्रकारची भीती वाटत नाहीये. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या मागं जर बघितलं, या ठिकाणी अंतरवाली सराटीतून ज्यावेळेस आता तुम्ही मोर्चा निघाला त्यावेळेस हजारोमध्ये लोकसंख्या होती आणि ज्यावेळेस मातुरी या ठिकाणी पहिला मुक्काम झाला तर संख्या वाढली. आज जर बघितलं नगरमध्ये दुसरा मुक्काम आहे, या ठिकाणी संख्या वाढली. तुम्ही जर बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस ते गावं लागतील त्यावेळेस त्या गावातील प्रत्येक पुरुष असेल स्त्री असेल त्यांना वाटं लावण्यासाठी येत आहेत, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत की बाबा तुम्ही चांगल्या प्रकारे लढाई जिंकून या, यशस्वी व्हा. एवढा जर लोकांचा प्रतिसाद असेल तर राज्य सरकारने कुठेतरी मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही गोष्टी आहेत पूर्णतः नका ऐकू, पण काही गोष्टी खऱ्या आहेत ना की ज्या काही तुम्हाला कोणबी नोंदी सापडल्या 54 लाख त्यांना पहिले प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना सुद्धा तुम्ही सांगितले, आश्वासन दिले की देऊत म्हणून, त्यांना सुद्धा द्यावं लागेल.
मग या ठिकाणी तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? निर्णय दिला तर चांगली गोष्ट आहे ना, मग ते परत येतील. मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की आजही तुम्ही निर्णय दिला तर तिथून आम्ही जर बघितलं गुलाल उधळून वापस येऊ. त्यांना काय एवढा उल्हास आलाय का बिनकामाचं पायी चालायचं आणि लोकांची बेजारी करायची? नाही ना. इथं जर बघितलं तुम्ही लहान लहान लेकरं सुद्धा पदयात्रेमध्ये सहभागी आहेत, महिला असतील पुरुष असतील हे सुद्धा त्याच्यात सहभाग आहेत. तर कुठेतरी शासनाने याचा विचार करून लवकरात लवकर निर्णय द्यावा असं मनोज जरांगे पाटलांना वाटतंय. आणि कदाचित ही मनोज जरांगे पाटलांची इच्छा आणि पूर्ण मराठा समाजातील इच्छा व्यक्तींची सरकार कुठेतरी पूर्ण करेल ही अपेक्षा आहे. बघूया 26 जानेवारीपर्यंत काय होईल. अजूनही लोक येत आहेत. जे कोणी हा व्हिडिओ पाहतात आम्ही सर्वजण 26 तारखेपर्यंत तिथे पोहोचतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. राहिलेले लोक सुद्धा जाणारच आहेत, कुठं थांबणार नाहीत. तर वाट बघू नका, येणारच आहेत. शांततेच्या मार्गाने चालणार आहे लढा. मनोज जरांगे पाटील सोबत आहेत, लोकही सोबत आहेत. अजून कुठल्या प्रकारचा शांततेचा भंग झाला नाहीये, तो लढा चालूच आहे. कदाचित मुंबईपर्यंत जाईपर्यंत असाच राहील आणि मुंबईमध्ये अमरण उपोषणासाठी मनोज जरांगे बसतील त्यावेळेस तुम्हाला कळेल. ओके, या ठिकाणी थांबतो, बाकीच्या नंतर आपण पुढे बघू. धन्यवाद.